माझ्या सर्व मित्रांनो, या भाजी विक्रीच्या बाईचं शहाणपण नक्कीच आपल्याला घेता येईल. काय म्हणते ते बाई? अरे बाबा, त्या लय फरक पडतो या शंभर ग्रॅम जास्तीच्या वजनानं त्या बिचारीचं गोल्ड मोडल गोल्ड मेडल हुकले, माहिती आहे तुला? आणि भाजी खरेदी करणारा काय म्हणतो, इतका तंतोतंत काटा करतात मावशी, पन्नास शंभर ग्रॅम जरा वरती टाकल्याने काय फरक पडतो? त्याच्यावर या भाजी विक्रेत्यानं उत्तर दिलं. म्हणजेच आज जे लोक प्रत्यक्ष जीवन जगतात त्यांना काटेकोर गोष्टीचं महत्त्व पटून राहिलं. पण आपल्या वीज सुरक्षा अभियान क्षेत्रामध्ये जे काही कायदे कानून रूल्स काटेकोरपणे पाळल्या जात नाही. Let go, let go, let go. आणि त्यामुळे किती देशाचं नुकसान होत असेल तुम्ही पहा. नको तिथे अपघात होतात, नको तिथे आगी लागतात. म्हणून माझी सर्व सरकारी अधिकारी, वीज कंपन्या यांना विनंती की त्यांनी आपल्या भारताच्या कॉन्स्टिट्यूचे कॉन्स्टिट्यूशनच्या अंतर्गत जे वीज कायदे बनवले त्याचं तंतोतंत पालन करावं. कारण हा तंतोतंत कोणती गोष्ट पालन केल्याचा डोळे उघडणारा किंवा गोष्ट आहे जी मला व्हॉट्सअपवर आली. Myself Ramdas Khandagale. Be well disciplined in implementing rules regulation under electrical laws. Thank you. Myself Ramdas Khandagale. माझ्या.